स्व.मीनाताई ठाकरे प्रसूतीगृहाच्या नुतनीकृत वास्तूचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले लोकार्पण. चांगल्या कामासाठी मुख्यमंत्री निधी खर्च झाला याचे समाधान माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. ठाणेकरांच्या आरोग्यासाठी उपयुक्त अशी विनामूल्य सुविधा स्वर्गीय मीनाताई ठाकरे प्रसूतीगृह आणि डायलिसिस केंद्राच्या रूपाने मिळाली आहे. चांगल्या कामासाठी मुख्यमंत्री निधी खर्च झाला याचे समाधान मला या लोकार्पण सोहळ्यामुळे मिळाले आहे, असे प्रतिपादन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात केले. ठाणे महानगरपालिकेच्या वागळे इस्टेट येथील शिवाजीनगर भागातील जुन्या स्वर्गीय मीनाताई ठाकरे प्रसूतीगृह आणि डायलिसिस केंद्राच्या अद्ययावत नूतनीकृत वास्तूचे लोकार्पण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बुधवारी सायंकाळी झाले. या इमारतीचे काम संरचनात्मक दुरुस्ती करून पूर्ण झालं आहे. सर्व सोयींनी युक्त असे वातानुकूलित प्रसूतीगृह आणि डायलिसिस केंद्र नागरिकांसाठी खुलं झालं आहे. या कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेवक राम रेपाळे, दीपक वेतकर, माजी नगरसेविका जयश्री फाटक, सुखदा मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त उमेश बिरारी, मनीष जोशी, जी. जी. गोदेपुरे, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चेतना नितीन, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, कार्यकारी अभियंता भगवान शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रसूतीगृहाची वास्तू अतिशय सुंदर तयार केली आहे. व्यवस्थाही अद्ययावत दिल्या आहेत. त्यांची काळजी घेणे आणि नीट वापरणे यांची जबाबदारी येथील डॉक्टर्स आणि कर्मचारी यांची आहे. मी कधीही अचानक पुन्हा भेट देईन तेव्हा हे प्रसूतीगृह मला याच स्थितीत दिसलं पाहिजे, अशी अपेक्षा याप्रसंगी मुख्यमंत्री महोदय यांनी व्यक्त केली. श्रीनगरमधील मातोश्री गंगूबाई शिंदे रुग्णालयासाठी नवीन इमारत देण्यात येत आहे. त्यामुळे येथेही रुग्णखाटा वाढणार आहेत. याचा लाभ नागरिकांना होणार आहे. हॉस्पिटलच्या बिलाची नागरिकांनी चिंता करायची नाही, ती चिंता सरकार करत आहे. महात्मा फुले योजनेत राज्याची सर्व लोकसंख्या पात्र केलेली आहे, असेही मुख्यमंत्री महोदय म्हणाले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत पात्र ठरलेल्या 10 प्रातिनिधिक प्रशिक्षणार्थींना ठाणे महापालिकेतील प्रशिक्षण नियुक्तीपत्र प्रदान माननीय मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते याच सोहळ्यात देण्यात आली. त्यात एका दिव्यांग युवकाचा समावेश होता. ठाणे महापालिकेत 543 तर परिवहन सेवेत 172 युवकांना अशा प्रकारे प्रशिक्षण नियुक्ती दिली जाणार आहे. अशा प्रशिक्षणार्थींना दरमहा प्रशिक्षण भत्ता देणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य असल्याचे माननीय मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. याप्रसंगी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उत्तम वास्तू व व्यवस्था उभी केल्याबद्दल नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, कार्यकारी अभियंता भगवान शिंदे, उपायुक्त आरोग्य उमेश बिरारी, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चेतना निखिल, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, फेअरफॅक्स इंडिया, CSB bank आणि apex kidney care private limited यांच्या प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. स्वर्गीय मीनाताई ठाकरे प्रसूतीगृह आणि डायलिसिस केंद्र. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात माता बाल संगोपन कार्यक्रम राबवण्यात येणाऱ्या विविध अडचणींचा विचार करून त्यावर मात करण्यासाठी मुख्यमंत्री मातृत्व सुरक्षा योजना ही राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत माता बाल संगोपन कार्यक्रमाअंतर्गत उत्कृष्ट प्रतीच्या सेवा देण्यासाठी प्रसूतीगृहांचे बळकटीकरण करण्यात येत आहे. वागळे प्रभाग समिती अंतर्गत 10 खाटांचे स्वर्गीय मीनाताई ठाकरे प्रसूतीगृह मागील 30 वर्षापासून कार्यान्वित आहे. या इमारतीचे बांधकाम जुने असल्याने या ठिकाणी पाण्याची गळती तसेच फ्लोअर स्लॅब पडणे यामुळे नादुरुस्त झाली होती. मुख्यमंत्री मातृत्व सुरक्षा योजनेअंतर्गत सुमारे 3 कोटी 78 लाख रुपये खर्च करून या वास्तूचे मजबूतीकरण व बळकटीकरण करण्यात आलेले आहे. स्वर्गीय मीनाताई ठाकरे प्रसूतीगृह येथे आता 7 खाटांचा ANC ward, 10 खाटांचा PNC ward, 2 खाटांची recovery room, new boxelisation unit, labour room, modular OT, अद्ययावत शस्त्रक्रिया, OPD, प्रयोगशाळा तपासण्या, सोनोग्राफी तपासणी, 7 खाटांचे डायलिसिस केंद्र या सुविधांचा समावेश आहे. तसेच या ठिकाणी 7 खाटांचे डायलिसिस केंद्र सुरू करण्यात येत आहे. याकरिता डायलिसिस मशीन या CSRच्या माध्यमातून फेअरफॅक्स इंडिया व CSB bank यांच्यामार्फत मोफत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. हे डायलिसिस केंद्र हे Messrs Apex Kidney Care Private Limited या संस्थेमार्फत चालवण्यात येणार असून डायलिसिसच्या सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.
मीनाताई ठाकरे प्रसूतीगृह व डायलिसिस सेंटर, स्वर्गीय शीला दर्यावसिंग पाटील डायलिसिस सेंटर या आरोग्य केंद्राचा आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या प्रसंगी उपस्थित खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, राम रेपाळे, आपले आयुक्त सौरभ राव आणि पाठीमागे आपले सर्व नगरसेवक आहेत. सर्व नगरसेवक, नगरसेविका, फाटक मॅडम आहेत, मोरे मॅडम, अजून कोण आहे, वेतकर, फाटक, परत फाटक, डबल फाटक आणि वेतकर, सर्व मान्यवर. या अतिशय चांगल्या आणि पूर्णपणे अद्ययावत अशा सर्व सोयी सुविधायुक्त एअर कंडिशन प्रसूतीगृह आणि डायलिसिस सेंटर आता नागरिकांना या ठिकाणी उपलब्ध होत आहे. डायलिसिस सेंटर देखील याची गरज लक्षात घेऊन या ठिकाणी आपल्या कोण येते देणारे लोक, अपेक्स किडनी केअर आणि दुसरे ज्यांनी दिले donation CSB bank, CSR, Himanshu Dave, Fairfax, या सगळ्यांचं, ज्यांनी ज्यांनी याला मदत केली त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो.